पलूस तालुक्यातील भिलवडी येथील दक्षिण भाग विकास सोसायटीच्या वतीने शनिवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सोसायटी मीटिंग हॉलमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. यामध्ये अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून भिलवडी येथील शैलजा नरेंद्र चव्हाण यांनी एम पी एस सी परीक्षेमध्ये मुलीत राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याचा तसेच सर्वसाधारण गटामध्ये तिसरी दुय्यम निबंधकपदी निवड झाल्याबद्दल शैलजा चव्हाण यांचा व महाराष्ट्र शासन जिल्हा परिषद सांगलीचा आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल बामनोली कौलापूरचे विद्यमान कृतिशील ग्रामसेवक सचिन महिंद पाटील यांचा भिलवडी येथील दक्षिण भाग विकास सोसायटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. सोसायटीचे chairman Balasaheb Chougule, vice chairman Kishor Mahind Patil, माजी चेअरमन श्रीधर वाळवेकर तात्या, संचालक भूपाल नाना मगदूम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपस्थितांचे स्वागत भूपाल नाना मगदूम यांनी केले. त्यानंतर आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल सचिन महिंद पाटील यांचा सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब चौगुले यांनी शाल, श्रीफळ, वही, पेन, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तर माजी चेअरमन श्रीधर वाळवेकर यांनी शैलजा चव्हाण यांचा शाल, श्रीफळ, वही, पेन व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच शैलजा चव्हाण यांना शैक्षणिक कामी संस्थेच्या वतीने आर्थिक मदतही करण्यात आली आहे. यावेळी सचिन पाटील व शैलजा चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आभार सोसायटीचे सचिव प्रकाश पाटील यांनी मानले. यावेळी विजय चौगले, उल्हास ऐतवडे, जनार्दन साळुंखे, पाशा अत्तार, सदाशिव हराळे आदी सोसायटी संचालकांसह आजी माजी सदस्य, पदाधिकारी, सेवक वर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते. तत्पूर्वी शुक्रवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी भिलवडी येथील अमरजीत कांबळे, इम्रान जमादार, पत्रकार घनश्याम मोरे, पंकज गाडे, कुणाल रांजणे, विजय शिंदे यांनीही शैलजा चव्हाण यांच्या घरी जाऊन त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी दोन दिवसांपासून शैलजा चव्हाण यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करीत असलेले माजी कृषी राज्यमंत्री विश्वजित कदम यांनी सामाजिक कार्यकर्ते इम्रान जमादार यांच्या फोनवरून शैलजा चव्हाण यांच्याशी संवाद साधून शुभेच्छा दिल्या.
ह्यांच्या संस्कारात राहिलो, मला अभिमान आहे. आणि आज मी भिलवडीचं नाव करतोय. काम करत असताना आज तात्या आमच्या क्षेत्रात काम करायचं खूप अवघड झालेलं आहे, कारण तिथं मुळातच बघताना लोकांच्या नजरा चांगल्या नाही आहेत की ते लोक घाबरतात की बाबा लोक म्हणतात की हे क्षेत्र चांगलं नाही.
होय होय.
एक दोन तीन क्षेत्र असे आहेत की तलाठी, ग्रामसेवक, पोलीस खातं, की समाजात त्याबद्दल त्यांच्याबद्दल फारशी आत्मीयता नाही.
नाही.
लोक त्याच्याबद्दल म्हणजे आता बदल झाला आहे, खूप बदल आहे, पण लोक अजून पण तिथंपर्यंत पोहोचलेले नाहीत. मी पण आज तुम्ही जी माझा सत्कार केला, ह्या सत्काराच्या खरोखर खूप मोठ्या माझ्या मागं शुभेच्छा आणि शाबासकी आहे.
नाही नाही, इथं येतंय अण्णा इथंच आहे. अण्णा इथं आहे खाली.
आणि ह्याच्या मागचा जो मला दिलेला जो तुमचा संवाद किंवा जो असणारा आशीर्वाद आहे की जेणेकरून मी सुद्धा भविष्यात खूप चांगलं काम करेन आणि तुमच्या सत्काराला कुठं गालबोट लागणार नाही, त्या गावाला कुठं कुठलं वळण लागणार नाही, अशा पद्धतीने मी काम करत राहीन आणि नक्कीच मी तिथं तुमचं ऋणी राहीन.
नाही नाही, ते इथं फोन केला की साहेबांना.
त्याच.
आणि आज
म्हणजे मला जे यश मिळालं आहे त्याचा जो सन्मान करताय आणि जे कौतुक होतं आहे त्यासाठी म्हणजे तुमचे खूप खूप आभार. आणि एम पी एस सी म्हटलं की बरेच लोकांचे वेगवेगळे परसेप्शन असतात की हे फार अवघड आहे किंवा ह्यामध्ये खूप कष्ट आहेत, कष्ट करावेच लागतात. आणि फक्त एफ एम पी एस सीमध्येच नाही, कोणतंही क्षेत्र घेतलं तरी कष्ट हे प्रत्येकाला करावे लागतात. आणि संयम असेल किंवा सातत्य असेल किंवा चिकाटी असेल, ह्या गोष्टी प्रत्येक क्षेत्रात गेले तर प्रत्येकाला यश गाठताना ह्या गोष्टी असाव्याच लागतात. पण मला असं वाटतं की प्रामाणिकपणा जास्त महत्त्वाचा आहे, की स्वतःशी प्रामाणिक असणं आणि आपण जे काम करतोय त्या कामाशी प्रामाणिक असणं. म्हणजे अभ्यास असो, आता माझ्या माझ्यासाठी तो अभ्यास होता, त्या अभ्यासासाठी प्रामाणिक असणं जास्त गरजेचं आहे. आणि जर आपण प्रामाणिक असू तर आपलेतले म्हणजे स्वतःला जे प्रश्न विचारायचे ते जर विचारले तर आपल्या ज्या स्ट्रेंथ्स आहेत आणि जे विकनेसेस आहेत ते आपल्याला कळतात आणि जे विकनेसेस आहेत त्यावर काम करणं सोपं जातं. आपले प्रश्न आपल्यालाच कळाले तर त्याची उत्तरं शोधणं पण सोपं जातं. आणि जर आपण प्रामाणिक असू तर ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत, संयम असेल किंवा सातत्य असेल आपल्या कामातील, तर हे आपोआप येतं, आपल्याकडून आपोआप होतं. आणि हे सगळं करत असताना स्वतःच्या प्रयत्नांवर आणि स्वतःवर विश्वास असणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि आता प्रत्येकांनाच आपापल्या क्षेत्रात काम करताना वेगवेगळे प्रॉब्लेम्स येतात, हार्डशिप्स असतात, त्यानंतर जे काही डाऊट्स असतात, म्हणजे आपल्याला यश मिळेपर्यंत जो आपला प्रवास आहे त्यामध्ये बरेच लोक असतील, जे बाहेरचे लोक आहेत त्यांना आपली सगळी परिस्थिती माहीत नसते, त्यामुळे त्यांच्याकडून बरेच प्रश्न उपस्थित केले जातात, बरेच डाऊट्स पण घेतले जातात. पण इथं मी असं सांगेन की ज्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत, आता लोक आपल्याविषयी काय बोलणार किंवा काय मत व्यक्त करतात हे आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे किंवा ते आपण बदलू पण शकत नाही. मग ज्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहेत त्यावर विचार करण्यात किंवा वेळ घालवण्यापेक्षा ज्या गोष्टी आपल्या कंट्रोलमध्ये आहेत आणि ज्या आपण बदलू शकतो त्यावरती आपलं स्वतःचं शंभर टक्के दिलं तर यश नेहमीच यशाच्या दिशेने आपण वाटचाल करतो. आणि माझ्या या यशात नेहमीच माझ्या आईवडिलांनी माझ्या स्वप्नांना नेहमीच स्वप्नांवर विश्वास ठेवला आहे, माझ्यावरती विश्वास ठेवला आहे आणि मला नेहमी माझ्या पाठीशी उभे राहिले. आणि हे जास्त गरजेचं आहे. आणि शक्यतो मुलींच्या बाबतीत आईवडिलांनी विश्वास ठेवणं, त्यांच्या प्रयत्नांवर आणि त्यांच्या स्वप्नांवर विश्वास ठेवणं जास्त गरजेचं आहे. कारण बरेच मुलींचं टॅलेंट हे यामुळे जातं की त्यांना संधी मिळाली नाही.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला विसरू नका.